चक्रधराया हो दयाळा मला भेट द्या हो.
स्वामी चक्रधराया हो दयाळा मला भेट द्या हो.
अमृताची गोडी नामाचे स्मरण आणि चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे. अमृताची
गोडी नामाचे स्मरण
अनेक चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन
ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे.
अमृताची गोडी नामाचे स्मरण अनेक चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे.
अमृताची गोडी नामाचे चिंतन
अनेक चिंतन
ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे, अनेक चिंतन ईश्वराचे,
अनेक चिंतन ईश्वराचे. बोला.
अनेक चिंतन ईश्वराचे,
अनेक चिंतन ईश्वराचे,
अनेक चिंतन ईश्वराचे,
अनेक चिंतन ईश्वराचे,
अनेक चिंतन ईश्वराचे. अमृताची गोडी नामाचे चिंतन
अनेक चिंतन
ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे चिंतन, अमृताची गोडी ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे चिंतन ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे चिंतन,
अनेक चिंतन
ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे चिंतन, अनेक चिंतन ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे स्मरण, अमृताची गोडी ईश्वराचे, अमृताची गोडी नामाचे स्मरण,
अनेक चिंतन ईश्वरा. सर्वज्ञ श्री
स्वामी की जय.
वा, बसून घ्या. आज काही मला असं वाटतं म्हणावं तेवढी चाल झाली नाही. मी तर काही चाललोच नाही, मला तर काही वाटत नाही जास्त. पण खरंच जर थकले असाल तर मी तो जोरात आवाज निघाल, नसल थकले तर मग आवाज निघणार नाही. बघू आता काय होतं ते. हा, सर्वांना श्री खरंच थकले आणि त्याचा लाभ अनेक कर्मांचा नाश आहे का? म्हणजे तुमचे जे कष्ट आहेत, काय एक म्हण आहे, पैसा कमवायचा असला तर कष्ट करावे लागतात आणि आरोग्य जोडायचं असलं तर व्यायाम करावा लागतो आणि देव जोडायचा असला तर पदयात्रा करावी लागते. काय करावी लागते? टेम्पो मध्ये बसावं लागतं. म्हणजे बिंडे कमी, अरे कर्मांचा नाश झाला पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून आम्ही काल निघालो तेव्हा आमच्या समोर गाडी चालली, बिंडेच दिसेना, नुसते माणसं बाहेर दिसते. ही टेम्पो यात्रा आहे का पदयात्रा आहे? आणि म्हणून आरोग्य जोडायचं असलं तर व्यायाम करावा लागतो, देव जोडायचा असला तर पदयात्रा करावी लागते. आणि नुसतीच पदयात्रा म्हणजे पायी पायी चालून चालणार नाही, ते चालताना सुद्धा तुम्हाला भान ठेवावं लागणार आहे. आम्ही चाललोय रस्त्याने आणि चालत असताना आमच्या पायाखाली किडे मुंग्या हे कितपत येतात, म्हणजे विधी किती घडतो, अविधी किती घडतो, याचं सुद्धा मूल्यमापन झालं पाहिजे. लक्षात घ्या. म्हणजे विधी करताना कधी अविधी होईल, पुण्य करताना कसं पाप घडेल, याची सुद्धा सावधानता आपण बाळगायला हवी. जिथं तुम्ही अकुशलता केली तिथे तुम्ही दोषाला पात्र झाला. म्हणून आमचं उठणं, आमचं बसणं, आमचं बोलणं हे तितकंच महत्वाचं आहे.
देवानं अन्य वार्ता करायला नाही सांगितलं. मग काय करायचं? धर्मवार्ता करा. अन्य वार्ता केली इकडची तिकडची की परमेश्वराला त्याच्यापासून खंती येते. म्हणून आम्ही रस्त्याने चालत असताना आमच्या सगळ्यांच्या हातामध्ये गाठ्या आहेत, गाठ्या हातामध्ये आहेत, पण गोष्टी बाकी कुठल्या तरी प्रपंचातल्या चालू आहेत. अन्य वार्ता चालू आहे. म्हणजे अन्य जे आहे त्याचं वर्णन करणं, त्याचं गुणगान गाणं, त्याचं कथन करणं ही अन्य वार्ता. आणि हा आमच्यासाठी दोष आहे. अन्य वार्तेमुळे जवळजवळ पाच दोष माणसाला लागतात. की एक हिंसा दोष, विकल्प दोष, विकार दोष आणि आलिंबन नावाचा एक दोष आहे, आणि पाचवा दोष तो कथन दोष आहे. आणि म्हणून हे सगळे अन्यामध्ये काय? अन्य म्हणजे आमचे जे नामधारक आहेत, वेदवंत आहेत, बोधवंत आहेत, ज्ञानी आहेत, अनुसरले आहेत, ईश्वर प्राप्तीपर्यंत गेलेले जे जीव आहेत, याच्या व्यतिरिक्त आम्ही जे बोलू ते अन्य कथन, अन्य वार्ता, अन्य जीव, अन्य देवता आणि अन्य प्रपंच, असे तीन प्रकार सांगितले. अन्य जीव म्हणजे वेदवंतापासून ईश्वर प्राप्तीला गेलेले जे जीव आहेत, याच्या व्यतिरिक्त आम्ही जे बोलू, म्हणजे आता सध्या जे वातावरण आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, पण त्याच्या बाबतीत चावळत बसायचं नाही. त्याने अन्य जीव, अन्य प्रपंच. अन्य प्रपंच म्हणजे काय की आता विषय तुम्हाला मांडलिक स्थानापासून सुरुवात होणार आहे. म्हणून ईश्वराच्या उपयोगात गेलेल्या वस्तू, मग ओटे असतील, गोटे असतील, वस्त्र असतील, काष्ट असतील, आपण काल ऐकलंय पलंग वगैरे, माचा माचोळी, दाढ, नख, हे आमच्या स्वामींच्या संबंधात असलेल्या वस्तू आहेत, ज्याच्यामध्ये काही वस्त मूर्तिनिष्ठ प्रसाद आहे, काही वस्तुनिष्ठ प्रसाद आहे. याच्या व्यतिरिक्त जे आम्ही बोलतो हा अन्न प्रपंच, ही अन्य वार्ता आहे, ती सुद्धा आमच्याकडून घडली नाही पाहिजे. म्हणजे पदयात्रेतच घडली नाही पाहिजे असं नाही, होता तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण विनाकारण कुठल्या गोष्टी चावळूच नाही, बोलूच नाही.
अन्य देवता. आता देवता म्हणजे काय? देवता अन्यच असतात, पण तरीही आमच्या टीकाकारांनी, भाष्यकारांनी त्याचं एक महत्व आम्हाला सांगितलं की अन्य देवता म्हणजे परमेश्वराचा जो संबंध होतो तिथं माया संबंध असतो, आणि म्हणून परमेश्वराच्या व्यापारासाठी विभागलेल्या ज्या वळगण्या असतील, माया असेल वगैरे वगैरे, याच्या व्यतिरिक्त आम्ही ज्या देवतेंच्या गोष्टी करू ते अन्य देवता, ते ते अन्य वार्ताच आहे. मग विनाकारण आपण रस्त्याने चालतो, मोठे मोठे भव्य भव्य मंदिरं दिसतात आणि मग आपण म्हणतो काय मोठं मंदिर आहे, काय तिथं गर्दी आहे, काय मी त्या यात्रेला गेलो होतो, बाप बाप काय माणूस, मुंग्या कमी माणसं जास्त, बालाजीचं असं अमकं तसं नाही. त्या शिर्डीला जा तुम्ही, पा वा काय बांधकाम, काय गर्दी, काय माणसं, हे सगळं अन्य देवतेचं वर्णन आहे. याच्यामुळे आम्हाला विकल्पजन्य दोष हा लागतोच, आमच्या मनामध्ये ती भावना होती. आणि म्हणून रस्त्याने चालत असताना आम्ही आम्हाला जर घडवायचं आहे, आम्हाला आम्हाला योग्य करायचं आहे, ईश्वर प्राप्तीकडे आम्हाला जर स्वतःला जायचं आहे, तर त्यासाठी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी रस्त्याने करता येणार नाही. त्याचा तुमचा तेवढा फायदा होणार नाही. फायदा तर नाही, उलट नुकसान आहे. आणि मग आपण नुकसान करायला आलोच नाही. कशाला आलो आपण? रस्त्याने चालतो ना, आपला हा पद, ही पदयात्रा कोणीकडे जाणारी आहे? कुठे जाणार आहे पदयात्रा? जोरात बोला. हा, कुठे जाणारी आहे? चुकीचं आहे. <laughs> डोमेग्रामला तर जाऊच हो, पण आम्हाला या पदयात्रेच्या माध्यमातून त्या परमेश्वराचा कैवल्य गड गाठायचा आहे. तिकडे आमची पदयात्रा चाललेली आहे, तिकडे आमचे पावलं चाललेले आहे, हे पद तिकडे चाललेले आहे. म्हणून एक एक पद, एक एक पाऊल तुम्ही असा मोजून टाका, म्हणजे खाली काही हिंसा घडते का? म्हणजे गहाळ दोष म्हणून आमच्या दोषामध्ये तो येतो, जायबा विषादी दोषामध्ये. तर हा गहाळपणा आमच्याकडून घडला नाही पाहिजे. आणि मग आता हे तर झालं, म्हणून त्या दिवशी सांगितलं नांदेडकर बाबांनी, तुरीच्या सांग्या तोडायच्या नाही, फुलं वरवडायचे नाही, देवाला जरी व्हायचं असलं तर ती चोरीच आहे. हम्म आणि म्हणून अशा पद्धतीनं आमच्या या पदयात्रेमध्ये आम्ही घडलोच पाहिजे. आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडा ना.
मग पदयात्रेत काय बिघड्यासाठी आलो का? मग असं काय तुम्ही सांगता बाबा, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा ना, याचा अर्थ तसा नाहीये. तुम्हाला रात्री उशीची गोष्ट सांगितली ना, आई उशाला काही द्या ना, त्याने बाबा फ्रीज दिलं, टीव्ही दिली वगैरे वगैरे. <laughs> तर बाबाला तसं नव्हतं म्हणायचं. म्हणून आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा ना, या वाक्याचा अर्थ असा आहे की आम्ही आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना, तुम्ही बी घडा, घडवून घ्या. अशा पद्धतीने तुम्हा आम्हाला घडवणारे आमचे दादा. काय त्यांचं नाव? दादांचं नाव काय? मुख्य संयोजकाचं नाव काय? विशेषतः ही आहे की तुम्हाला आमचे नाव सुद्धा माहित नाही, कुठं राहतात हे माहित नाही, चौतीस वर्ष झाले. काय मग दादांचं नाव काय? माळवाडगावचे दादा. असं कुठं नाव असतं का?
एक जण मारवाड दादा.
माळवाड दादा. हम्म. <laughs> आणि म्हणून ते हंसराज झाला. आणि हंस हा काय करत असतो माहिती आहे? क्षीर आणि नीर, पाणी आणि दूध हे वेगळं करण्याची ताकद हंसामध्ये आहे. आणि म्हणून आमच्या दादामध्ये ती शक्ती, ती ताकद आहे. अन्य काय आहे, विकल्पगणित काय आहे वगैरे, हे ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून फोडून सांगण्याची ताकद दादांमध्ये आहे. पाहिले की नाही काल कशी सुरुवात केली त्यांनी, स्थानांची निर्मिती कशी झाली. निर्मिती म्हणजे आमच्या स्वामींनी तिथे चरण चढवून ते स्थान आहे, पण त्याची जोपासना आमच्या पूर्वजांनी कुठून केली त्याचा इतिहास त्यांनी आपल्या डोळ्यासमोर जिवंत मांडला. काय यालाच म्हणतात क्षीर आणि नीर, पाणीचं पाणी, दूध का दूध. असं आता आपण इथं आलेलो आहे. मग आता दूध आणि पाणी मिक्स केलं की ते दूध राहिलं नाही. आणि बऱ्याच बायांना सवय दुधात पाणी टाकल्याशिवाय दूध विकायचंच नाही. मी काय म्हणलं असं कहू, म्हणजे गाईची कास आहे ना ती करपून जाते, सुकून जाते, दूध नाही पाणी नाही टाकलं तर. म्हटलं मग तेवढे पैसे कमी करा, नाही तसं नाही करता ना.
म्हणून पाण्याचा पैसा करायचा नाही. पाण्याचा पैसा कुठे जाईल? मोक्षाला नाही. म्हणून असं क्षीर नीर निवडण्याची ताकद, शक्ती यांच्यामध्ये आहे. ते आमचे आदरणीय पूजनीय श्री दादाजी या ठिकाणी आजचा अतिशय सुंदर प्रकारचा विषय, म्हणजे स्थानाचीच परंपरा आहे, स्थानाचंच महत्व आजच्या या फिरत्या व्याख्यानमालेमध्ये सांगितलेलं आहे. पण आजचा विषय आहे स्थान पैकी मांडलिक स्थान. तर मांडलिक स्थान म्हणजे काय? मांडलिक स्थान त्याचं विवेचन ते करतील, त्याचा अधिकार मला नाही बोलण्याचा. पण तरी मी चरणांकित स्थान, मांडलिक स्थान हे दोन प्रकार आमच्यामध्ये आहेत. मांडलिक म्हणजे आता माहूरून विशेष आणला आणि तो मांडला. याची परंपरा आम्ही जवळजवळ अं, सोळाव्या म्हणजे बारा खांडीची मांडणी झाली की जवळजवळ मला असं वाटतं सोळाव्या तर चौदाव्या शतकामध्ये, दादा ते सांगतील पूर्ण. आणि म्हणून मला असं वाटतं तिथून पुढे मांडलिक स्थानांची परंपरा सुरू झालेली आहे. तर आजही आता काल आम्ही त्या शहाद्याला जाताना मोरवाडीला काय नाही नाही अलीकडचं ते आपण जिथं जेवण गेले मोहाडी, मोहाडीला फार भव्य मंदिर बांधलेलं आहे. मग त्याने म्हणलं आता तुम्ही काय करणार इथं? आणि इथं मागे मूर्ती ठेव, पुढे आसन करू. म्हणलं आसन नका करू, एवढं मोठं मंदिर इथे स्थान बनवा, म्हणजे मांडलिक स्थान बनवा. म्हणजे हे मांडलिक स्थानाची परंपरा आतापर्यंत सुद्धा ती चालू आहे. आता पुढं पाच पन्नास वर्षांनी तेच जुनं होईल. अशा प्रकारे मांडलिक स्थानाचं महत्व आमच्या पंथामध्ये आहे. मग सारंगखेडा असेल, चोरवड असेल, शिंगवा असेल, हा बरेच स्थान असे आहेत. तर त्याचं पावित्र्य किंवा आज आम्ही ज्या गावाला गेलो होतो, कोणतं गाव, काटाळवेढा, या स्थानाची सुद्धा जवळजवळ अडीचशे वर्षाची परंपरा आहे. हे असे मांडलिक स्थान. आणि म्हणून मांडलिक स्थान या विषयाच्या संदर्भामध्ये दादा या ठिकाणी विवेचन करतील. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना प्रार्थना करतो, फक्त तुम्ही टाळी वाजवा. काहींनी गोधडीतून हात बाहेर काढलेच नाही. एवढी काही थंडी आहे का बरं? हा. आणि म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी बाबांना विनंती. धन्यवाद. अच्छा, हे मांडलिक स्थान
दुपारचं झालेलं नाही.
झाला का ना?
नाही झालं. नाही झालं.
हा बरं, नाही झालं. रात्री सारखं डबल पाळा.
<laughs> मांडलिक स्थान देखील. आता आम्ही भामावून गेलो, आम्ही जाऊन आलो, तुमच्यामध्ये नव्हतो सकाळपासून. स्थान महात्म्य वर्णनात्मक काव्य हे सांगितले तुम्हाला काल का परवा बाबांनी.
खुर्ची पुढे घ्यायची.
हा, आणि म्हणून मांडलिक स्थान या विषयावर बाबा या ठिकाणी आपल्याशी हितगुज करतील. पुन्हा एकदा बाबांना विनंती. धन्यवाद. हा, तुमचं का बाबा, तुमचं झालं की यांना टाइम द्या थोडा. ते आपले शिंगणापूरकर.
तुमचं
हो हो.
हा, बाबांचं झालं.